नमस्कार, आपण कॅम्प टू क्लबच्या P L P पोर्टलवर नवीन स्वयंसेवकांनी कसे रजिस्ट्रेशन करायचे आणि लॉग इन करायचं ते बघणार आहोत. ही कॅम्प टू क्लबची लिंक आहे. ही तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होतील. इथे सुरुवातीला आपले खाते तयार करायचे आहे, तर माझ्याकडे खाते नाही यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला प्रोग्रामसाठी साईनअप करावे लागेल. जो आपला प्रोग्राम आहे कॅम्प टू क्लब, यावर यामध्ये आपल्याला साईनअप करण्यासाठी तुम्हाला पिवळ्या बॉक्समध्ये क्लिक करून जो खाली यायचा आणि कॅम्प टू क्लब या प्रोग्रामसाठी साईनअप करा यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे एक पेज ओपन होतील. येथे तुम्ही भाषा निवडू शकता, जे तुम्हाला समजण्यासाठी सोपी असेल, जसं इंग्रजी असेल इंग्लिश, हिंदी असेल तर हिंदी, दोन भाषा आहे. तर सुरुवातीला इथं आपण राज्याचं नाव इथं सिलेक्ट करायचं, इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव इथं सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथले आपल्या तालुक्याचं नाव सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथे आपल्याला आपल्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं, जे गावाचं नाव असेल ते. त्यानंतर इथे आपला नाव टाकायचं, जसं मी टाकतो इथं, इथं वडिलाचं नाव लिहायचं आणि इथे आडनाव लिहायचं. ते टाकलं का इथे खाली आपली जन्मतारीख इथे सिलेक्ट करायची. इथे कॅलेंडर आहे, कॅलेंडरवर क्लिक करायचं. पहिले आपलं वर्ष निवडायचं, नंतर तारीख आणि इथे ओके करायचं. त्यानंतर जो मोबाईल नंबर, आपला स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा, चालू असलेला मोबाईल नंबर टाकायचा, कारण की या मोबाईलवर एक ओ टी पी जाणार आहे. नंतर आपलं इथे लिंग सिलेक्ट करायचं. इथे आपली शैक्षणिक पात्रता जसं जे असेल ते, जे ग्रॅज्युएशन तर ग्रॅज्युएट. त्यानंतर आपली वैवाहिक स्थिती मॅरिड अनमॅरिड असेल तर अनमॅरिड. त्यानंतर इथं स्मार्टफोन, फोन कोणता फोन आहे आपल्याकडे ते फोन सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा स्वतःचा फोन आहे का, तर होय असेल तर येस करायचं. त्यानंतर फॅमिली मेंबरची डिटेल लिहायची. इथे फादर सिलेक्ट करून फादरचं नाव लिहायचं. जसं त्यानंतर कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही मोबाईल नंबर टाकला आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तसं मी टाकला इथे, आता माझ्या नंबरवर इथे ओ टी पी येणार आहे, आला आहे. तो ओ टी पी इथे टाकायचा. ओ टी पी टाकल्यावर टाकल्यावर इथे व्हेरीफाय ओ टी पी करायचं. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला असा सक्सेसफुल म्हणून मेसेज येते. इथे तुमचं युजर नेम तयार होतात. बघा इथे मी जे नाव टाकलं ना, स्वतःचं नाव आणि आडनाव, हा तुमचा युजर नेम आणि एक काही नंबर येतील, हे लक्षात ठेवायचं. तर तुमचा युजर नेम आणि नंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड हा चार अंकी असणार आहे. तुम्ही तुमचा जो लक्षात राहील तो पासवर्ड तुम्ही तिथे तयार करू शकता आणि कन्फर्म पासवर्ड करायचा आणि या चौकोनी डब्यामध्ये क्लिक करून क्रिएट अकाउंट क्रिएट अकाउंट करायचं. क्रिएट अकाउंट केल्यानंतर तुम्हाला अकाउंट तयार झालं म्हणून मेसेज येते आणि स्टार्ट लर्निंगवर क्लिक करायचं.
स्टार्ट लर्निंगवर क्लिक केल्यानंतर तुमचं अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. आता तुम्हाला परत त्या लिंकवर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर तुमचा जो लॉग इन I D आहे आणि पासवर्ड तयार केला ते टाकून रिटर्न जायचं आणि इथे तुम्हाला तो लॉग इन I D टाकायचा, म्हणजे तुमचं नाव आणि आडनाव. लॉग इन I D का असणार आहे तुमचं नाव आणि आडनाव, आणि जो नंबर आहे तो नंबर टाकून तुमचा जो पासवर्ड तयार केला तुम्ही तो पासवर्ड टाकायचा आणि इथे लॉग इन करायचं.
त्यानंतर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतात. इथे इंग् इंग्रजीमध्ये आहे. इथं आपण आपली भाषा निवडून घ्यायची. आपली भाषा जी मराठी आहे तर मराठी करायचं आणि इथे सुरुवातीला आपली प्रोफाईल पूर्ण करा करायची. प्रोफाईल पूर्ण करावं क्लिक करायचं. इथं एक एक पेज ओपन होतील. इथे तुमच्या वडिलाचं नाव किंवा पतीचं नाव इथं लिहायचं. असं मी लिहितो इथे विनोद. वैवाहिक स्थिती, लग्न झालं असेल तर विवाहित लिहायचं आणि लग्न नसेल झालं तर अवि अविवाहित लिहायचं. इथे तुमच्या फादर वर सिलेक्ट करून इथं फादरचं पुन्हा नाव लिहायचं. त्यानंतर तुम्ही ज्या कॅम्प टू क्लबच्या जेवढ्या मुलांसोबत तुम्ही काम करताय त्या मुलांची एकूण संख्या टाका. जसं मी इथे टाकतो इथे चौदा आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट सक्सेसफुल असा मेसेज येतील. त्यानंतर इथं ॲरोवर क्लिक करून मागे यायचं. त्यानंतर इथे तुम्हाला अशा पद्धतीचे एक पेज ओपन होतील. तर इथे इंग इंग्रजी भाषेमध्ये आहे, तिथे एकदा फिल्टर लावून मराठी कंटेंट बघायचं. इथं फिल्टर्समध्ये जायचं. फिल्टर्समध्ये जाऊन इथे कंटेंट कॉन्टेंट लँग्वेजवर अधिक दर्श दर्शवावर क्लिक करून कर्सर वर घ्यायचा. वर करून तिथे आपली भाषा निवडायची मराठी. मराठीवर क्लिक केल्यानंतर पूर्ण झाल्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे मराठीमध्ये कंटेंट दिसतील. इथे कंटेंट कोर्स आहे आणि कंटेंट आहे. कोर्स हे स्वयंसेवकासाठी आहे आणि कंटेंट हे विद्यार्थ्यांसाठी आहे. तर सुरुवातीला आपली कोणता कोर्स करणार आहोत इथे नोंदणी करून घ्यायची. त्याच्यासाठी आपल्याला आता आपण जो कोर्स करणार आहोत तो आहे आर्थिक साक्षरता. तर आर्थिक साक्षरतावर क्लिक करायचं आणि इथे आपली नोंदणी, आता नाव नोंद करा यावर क्लिक करून नोंदणी करून घ्यायची. इथे सक्सेसफुल येतात आणि स्टार्ट लर्निंग म्हणून येतात. स्टार्ट लर्निंगवर क्लिक करायचं. यानंतर तुम्ही त्या आर्थिक साक्षरतेचे व्हिडिओ वगैरे सगळे तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला हे व्हिडिओ बघण्यासाठी दोन ते तीन महिने आहे. तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये हा कोर्स पूर्ण करायचा आहे. नंतर इथे मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जो तुमचा गट आहे, जो क्लब आहे, त्यांच्यासाठी काही कंटेंट आहे. इथे कंटेंटवर जायचं आणि इथे वेगवेगळे व्हिडिओ, काही क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीचे टास्क आहे ते तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना दर आठवड्याला दाखवायचे आहे. त्यां त्यांना त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे.
आणि त्यांच्याकडून ते करून घ्यायचं. अशा पद्धतीचं हे P L P portal आहे, अगदी सोप्या पद्धतीचं आहे. तुम्हाला दर आठवड्याला तुमच्या मुलांसोबत, तुमच्या गटातील मुलांसोबत ते व्हिडिओ, काही गोष्टी, काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहे. धन्यवाद.